पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि आज पुण्यातील सप महाविद्यालय येथे या पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि महापालिकेच्या वतीने गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात येणार आहे. कारण आपण या ठिकाणी बघू शकतो का मोठ्या प्रमाणात पुणे शहरातील विद्यार्थी आणि पालक आलेले आणि तब्बल हे सर्व पालक आणि विद्यार्थी पुस्तक वाचणारे आणि पुस्तक वाचून ते वर्ल्ड रेकॉर्ड करणारे काही विद्यार्थी तसेच पालक आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगणार, आज महापालिकेच्या वतीने वर्ल्ड रेकॉर्ड होत आहे?
खूपच आनंद होतोय. आपल्या भारतामध्ये एवढे बहुसंख्येने लोक उपस्थित आहेत, त्यांच्यामध्ये मुलांना चांगल्या प्रेरणा मिळत आहेत आणि पॅरेंट्सही त्यांना छान प्रकारे समजून सांगतायत, हे बघून खूप आनंद होत आहे मला.
काय कोणतं पुस्तक वाचताय?
निसर्गाचा नाश करू नका, शिप्रा शहाणे यांचं पुस्तक आहे. खूप छान प्रकारे निसर्गाची माहिती दिली आहे आणि मुलांना त्याच्यातून चांगल्या प्रकारे माहिती मिळेल एवढीच आम्हाला अपेक्षा आहे.
मुलांना काही सांगता येते का पुस्तक वाचताना तुम्ही समजून?
मुलांना म्हणजे निसर्गाचा नाश कसा होणार नाही याची काळजी घ्यावी एवढंच सांगता येणार.
तू पुस्तक वाचलंय का?
हो, वाचलंय.
काय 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 सकाळपासून केलं तू?
सकाळी उठले, शाळेत गेले आणि तिथून शाळेत आले आणि मला खूप उत्साह होता इकडे यायला आणि स्पर्धेसाठी मी खूप उत्साहित आहे आणि मला खूप आनंद होत आहे आणि मला याच्यातून खूप प्रेरणा भेटते.
नक्कीच मुलांना प्रेरणा भेटली आहे. तुम्ही काय सांगणार एकूणच आज वर्ल्ड रेकॉर्ड?
आपल्याला हे संधी भेटलेली आहे, याच्यात खूप आनंद होत आहे आणि चांगली पण वाटते आहे. अशी एक वेळ आपल्याला पण भेटेल असं वाटलं नव्हतं, छान वाटतं.
प्रामुख्याने सकाळची वेळ आई वडिलांसाठी घरकामांसाठी असते. आज तुम्ही सकाळच्या या सत्रात पुस्तक वाचून मुलांना दाखवता,
असं वाटते की अजून असे एवढा आनंद होते, काय बोलायचं आपल्याला कळलं नाही झालंय एवढं.
तुम्ही काय सांगणार?
मी म्हणजे या कार्यक्रमाला इथे उपस्थित झालेली आहे आणि मला खूप छान वाटतंय. एवढं सुंदर असं मुलं, एवढी पालक वगैरे दिसत आहेत ना, असं छान वाटतंय मला. मी खूप आनंदित आहे आज, कारण बऱ्याच दिवसांनी मला कामातनं वेळ काढून आली आहे मी, मला काही वेळ नव्हता आणि असं छान वाटतंय मला आज. मी खूप अशी आनंदित आहे, एवढंच सांगेन. काय
आईने आज खास तुझ्यासाठी वेळ काढलाय.
हो,
काय वाचून काय दाखवलं का तुला?
दाखवलं.
काय काय दाखवलं?
निसर्गाचा नाश कसं
ना, आईला पुस्तक वाचताना कसं वाटतं?
जागेवर जाऊन बसा.
छान वाटतं.
म्हणजे दररोज तुला वाचायचं असतं, आज आई वाचते पुस्तक.
समोरची मुलं,
हो, मम्मीला पुस्तक वाचायला खूप आवडतं.
चला पटकन.
हा ना?
स्टुअर्ट जरा
तू कधी बघितलं होतं आईला पुस्तक वाचताना?
जागा सोडायला लावू नका, कारण आपल्याला
कधीच नाही.
कधीच नाही.
सुरुवात करायची आहे.
मग आत्ता काय करतात ते आई?
पुस्तक वाचतायत.
मग आज बघितल्यावर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
माणसाला परमेश्वराने बुद्धीची देणगी दिली आहे.
अरे काय सांगाल?
राष्ट्रीय पुस्तक न्यासच्या माध्यमातून पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव आपण घेतो आहे.
प्राण्यांना, पक्ष्यांना पण बुद्धी असते, पण ती फक्त उपजतच. उपजत म्हणजे फक्त खाद्य मिळवणं, स्वरक्षण करणं आणि पिल्लांना जन्म देणं एवढ्याच गरजा असतात.
इतक्या मोठ्या भव्य प्रमाणात होणारा पुस्तक महोत्सव पहिल्यांदा होत आहे आणि पुणे हे पुस्तकाची राजधानी आहे आणि हा अभियानाच्या महोत्सवाच्या निमित्ताने पुणे महानगरपालिकेच्या मदतीने आयोजनातून पुण्यात वाचन संस्कृती वाढावी, आईवडिलांनी मुलांना गोष्ट सांगावी.
त्या भागवण्यासाठी लागते तेवढीच बुद्धी त्यांना असते. पण माणसाचं तसं नाही. तो प्रगती करू शकतो, नवे शोध लावू शकतो, विचार करू शकतो. आता बघा, सुगरण घरटे बांधते, वर्षानुवर्ष ती तसेच घरटे बांधते. कोकिळा पंचमात गाते, तिला शास्त्रीय, उपशास्त्रीय, सुगम, ठुमरी अशा प्रकारे गाता येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा हे आवाहन केलं होतं की आईवडिलांनी मुलांना गोष्ट सांगितली होती. ही संस्कृती वाढण्यासाठी आज आईवडील मुलांना गोष्ट सांगणार आहे.
सौमित्र म्हणाला, बाई दुसरी देणगी कोणती?
हा एक उपक्रम नाही आहे, हा एक विश्वविक्रम होतो आहे.
दुसरी देणगी म्हणजे हसणे. फक्त माणूसच हसू शकतो, बोलू शकतो, प्राण्यांना ही देणगी नाही.
चायनाचा 2015चा एक रेकॉर्ड आज पुणे मोडणार आहे, आज भारत मोडणार आहे आणि पुण्याचं नाव, भारताचं नाव जगाच्या नकाशावरती एक उमटणार आहे.
पण म्हणून आपण दुसऱ्याला कधीच हसायचं नाही, दुसऱ्याची निंदा करायची नाही. कुणाची फजिती झाली की आपण
आज
आज वेगळी गोष्ट म्हणजे पालक स्वतःहून मुलांना गोष्ट पुस्तक वाचून सांगतात ते आणि हे मुलांसाठी खूपच महत्त्वाचं आहे, कारण आत्ताचं जर काळ बघितलं तर मोठ्या प्रमाणात मोबाईल, सोशल मीडियाच्या युगात अशा पद्धतीने पालक एकत्र आलेले, काय वाटतं?
हसतो ना, मग असं कधीच करायचं नाही. हसायचं फक्त आनंद मिळवण्यासाठी. सगळ्यांना समजलं का? मुलांनी हो म्हटलं. सहलीचा दिवस उजाडला. मुले सहलीला एका रम्य निसर्गाच्या कुशीत विसावली. नानाविध वृक्षांनी, फुलांनी, फळांनी नटलेल्या परिसरात खूप शांत छान वाटत होतं.
आजच्या डिजिटल युगात आईवडील मोबाईलवर व्यस्त असतात आणि त्यावेळेस आईवडील मुलांना गोष्ट सांगणार आहे.
हिरवळीवरून चालताना पायाला मस्त वाटत होतं. अंगावर चालणारी वाऱ्याची झुळूक सुखावत होती.
दुर्दैवाने हे एक कृत्रिमता वाटते, पण ही स्वाभाविकता व्हावी म्हणून हा आज उपक्रम आम्ही घेतोय.
पानांची सळसळ, पक्ष्यांचे आवाज ऐकायला मस्त वाटत होते.
हा एक संदेश देणारा उपक्रम आहे.
तळ्यातील निळे पाणी काठावरच्या झाडांच्या प्रतिबिंबामुळे हिरवे दिसत होते.
आज संपूर्ण पुणे वाचणार आहे. शांतता पुणेकर वाचत या विषयामध्ये आज संपूर्ण पुणे दुपारी आज वाचणार आहे.
त्यात पोहणारी बदके खूप मोहक दिसत होती.
लाखो लोक आज वाचणार आहे. ही वाचन संस्कृती वाढण्याची एक महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्याची.
किती लोक पुस्तक वाचून हा रेकॉर्ड करणार आहे, आतापर्यंत किती नोंद झाली, काय सांगता?
मुले त्या परिसरात खूप रमली होती. मनसोक्त खेळत होती, उड्या मारत होती, नाचत होती, इकडे तिकडे निरीक्षण करत फिरत होती.
आत्तापर्यंत 3266 झालेली आहेत.
काही दुसरी मोठी मुले पण आली होती.
मागचा रेकॉर्ड फक्त 2450चा आहे.
त्यातील एक मुलगा झाडाच्या खोडावर खिळ्याने स्वतःचे नाव कोरत होता.
त्यामुळे तसं तर आपण रेकॉर्ड क्रॉस केला आहे, पण तरी गिनीजची टीम आता ऑब्झर्व करणार आहे.
बाई म्हणाल्या, निसर्ग सुंदर आहे, त्याला विद्रूप करू नका.
आता गोष्ट वाचायला सुरुवात होते.
न राहून किरण म्हणाला, ए दादा, झाडाच्या खोडावर तू नाव कशाला कोरतोस?
गोष्ट काय वाचायची ती सांगितली जाते आणि मला विश्वास आहे की आपण हा विश्वविक्रम नक्की करू आज.
आपल्याला इतकं वाचायचं.
तो का मुलांमध्ये आपल्याला आनंद बघायला मिळतोय आणि महापालिकेच्या वतीने पुस्तक वाचून एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीचं एक मुलांमध्ये, पालकांमध्ये पुस्तकं वाचण्याबाबतची आवड निर्माण व्हावी या उद्दिष्टाने पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि एकूणच पुण्यातील या सप महाविद्यालयात मोठ्या प्रमाणात पुणे शहरातील विविध भागातून महाविद्यालयीन विद्यार्थी आणि पालक आलेले आणि ती पुस्तक वाचून वर्ल्ड रेकॉर्ड करतात. पुण्याहून सज्जाद सय्यद, ETV Bharat, Pune.